आपण सर्वसामान्य कार्यकर्ते असून निवडणुकीला सामोरे जाताना विनम्रपणे सामोरे जाणार आहोत. आपल्यासमोर मोठ्या प्रमाणात धनशक्तीचा वापर करणारा उमेदवार असला तरी सर्वसामान्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या पाठबळावरच आपल्याला विजयाची खात्री आहे, असे मत राष्ट्रवादीचे साजगाव गटातील उमेदवार नरेश पाटील यांनी व्यक्त केले आहे.
खालापूर तालुक्यातील साजगाव गटातून राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष नरेश पाटील निवडणूक लढवत आहेत. साजगाव परिसरात राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे. नव्याने जोडलेल्या खरिवली गणात मात्र राष्ट्रवादीला मेहनत घ्यावी लागणार आहे. राष्ट्रवादीसोबत शेकापही आघाडीत असल्याने राष्ट्रवादीची ताकद दुप्पट झाली आहे. त्यामुळे नरेश पाटील यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही जोमाने प्रचारात उतरल्याचे चित्र साजगाव परिसरात पाहायला मिळते.
हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
प्रचाराचे नियोजन करण्यासाठी बैठक घेण्यात येणार असून कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून प्रचाराची रणनीती ठरवणार असल्याचे नरेश पाटील यांनी सांगितले.
आम्ही आज संध्याकाळी प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक बोलावलेली आहे आणि उद्या शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदे पदाधिकारी यांची बैठक ब बोलावलेली आहे. आणि या दोन्ही बैठकांमधून आम्ही जे नियोजन केलेलं आहे प्रचाराचं, कोणत्या गावात कधी जायचं आणि गावातल्या लोकांच्या भेटीगाठी ज्या घ्यायच्या आहेत, घरोघर जाऊन जे मतदारांना विनंती करायची आहे की साजगाव जिल्हा परिषद गटामध्ये पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार आणि जिल्हा परिषदेचा उमेदवार असा एकत्रितरित्या दोन्ही विभागांमध्ये प्रचार करून लोकांच्या भेटीगाठी घेऊन आपल्या पक्षाला आणि आपल्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि आपल्या आपल्या पक्षाचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी लोकांचा जास्तीत जास्त संपर्क करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न आम्ही लोक करणार आहोत.
या निवडणुकीत आमच्यासोबत शेका पक्षही आहे. शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रचार करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. गेले दीड महिना आम्ही लोकांशी संवाद साधला असून पुढील काही दिवसही प्रचारावर भर देणार असल्याचेही नरेश पाटील म्हणाले.
तालुका उपाध्यक्ष संतोष बैलमारे हे तालुक्यातील इतर वार्डांमधील ज्या काही पक्षाची जी कामं आहेत, आमदार साहेबांशी संपर्क ठेवून त्यांचं मार्गदर्शन घेऊन खालापूर तालुक्यामध्ये कोणत्या वार्डामध्ये काय ज्या सूचना असतील साहेबांच्या त्या पोचवण्याचं काम आणि एक प्रकारे प्रचार प्रमुखच अशा प्रकारचा संतोष बैलमारे यांच्याकडे ती सोपवण्याची मी विनंती साहेबांना करणार आहे. त्या पद्धतीने संतोष बैलमारे साहेबांशी सतत संपर्क ठेवून तालुक्यामध्ये ज्या विभागामध्ये आपल्या पक्षाचे आणि आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्याशी योग्य तो समन्वय साधण्याचा प्रयत्न करतील.
तुमच्यासमोर उभे असलेले शिवसेनेचे उमेदवार भाई शिंदे.
आपल्याकडे धनशक्ती नसली तरी लोकांची मोठी साथ आपल्यासोबत आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊनच आपण ही निवडणूक लढवत असून त्या जोरावरच साजगाव गटात विजय खेचून आणू, असे नरेश पाटील यांनी विश्वासाने सांगितले. विरोधी पक्षाच्या उमेदवारांसारखी असुरी भाषा आपण वापरणार नाही असे सांगतानाच अगदी नम्रपणे निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे नरेश पाटील यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, संवाद मराठी.